नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या ऐतिहासिक घटनेवर बोलणार आहोत, धम्मचक्र प्रवर्तन दिन. आपल्याकडे यावर काही लेख आहेत, काही नोंदी आहेत. तर आज आपण काय करणार आहोत, या दिवसाचा इतिहास बघूया, त्याचं महत्त्व काय आहे आणि समाजावर त्याचा काय परिणाम झाला, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया. सुरुवात करूया त्या परिस्थितीपासून. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता, सामाजिक विषमता याविरुद्ध तर आयुष्यभर लढा दिलाच, पण त्यांना एक प्रश्न सतत विचारला जायचा की तुम्ही हिंदू म्हणून जन्माला आला आहात, पण हिंदू म्हणूनच मरणार का? आणि यावर त्यांनी एक ठाम भूमिका घेतली होती, जी त्यांनी 1935 मध्येच जाहीर केली होती.
अगदी बरोबर. 1935मध्ये येवला परिषद, तिथे डॉक्टर आंबेडकरांनी ती घोषणा केलीच की मी हिंदू म्हणून जन्मलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. हा खूप खूप मोठा निर्णय होता आणि हा काही फक्त त्यांचा वैयक्तिक निर्णय नव्हता, एका मोठ्या समुदायाच्या भावना त्यात होत्या. समाजात तेव्हा प्रचंड खळबळ उडाली होती यामुळे.
हो, साहजिकच आहे.
आणि हे लक्षात घ्यायला हवं की हा निर्णय असा अचानक नाही आला. वर्षानुवर्षांचा अन्याय, अपमान आणि त्यावरचं त्यांचं खोल चिंतन, त्याचा हा परिणाम होता. या घोषणेनंतर ते थांबले नाहीत. त्यांनी पर्याय शोधायला सुरुवात केली. आपल्या स्रोतांमध्ये आहेच की त्यांनी ख्रिश्चन, इस्लाम, शीख अशा अनेक धर्मांचा खूप खोलवर अभ्यास केला.
तुलनात्मक अभ्यास केला.
हो, अगदी तुलनात्मक अभ्यास. आणि ते फक्त उत्सुकतेपोटी नव्हतं, ते एका नेत्याच्या भूमिकेतून होतं. आपल्या लाखो अनुयायांसाठी एक नवा सन्मानाचा मार्ग ते शोधत होते.
आणि इतक्या अभ्यासानंतर त्यांनी निवडला तो बौद्ध धर्म. ही निवड महत्वाची ठरली. का निवडला त्यांनी बौद्ध धर्म? स्रोतांमध्ये काय म्हटलं याबद्दल?
हो, नक्कीच. बौद्ध धर्मात त्यांना अनेक गोष्टी पटल्या. एकतर तो त्यांना खूप तर्कसंगत वाटला, विज्ञानिष्ठ वाटला, आधुनिक मूल्यांशी जुळणारा आणि महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्ये जी भारतीय समाजात नाकारली गेली होती, ती तिथे केंद्रस्थानी होती. दुसरा म्हणजे बौद्ध धर्मात देव, आत्मा किंवा कर्मकांड यापेक्षा प्रज्ञा म्हणजे ज्ञान, शील म्हणजे नैतिक आचरण आणि करुणा यावर जास्त भर होता, प्रत्यक्ष जीवनाच्या उन्नतीसाठी.
आणि तिसरा मुद्दा.
तिसरा म्हणजे त्याचा उगम भारतातच झाला होता, त्यामुळे तो सांस्कृतिकदृष्ट्या परका वाटणार नव्हता. या सगळ्यामुळे त्यांना वाटलं की हाच योग्य मार्ग आहे स्वतःसाठी आणि अनुयायांसाठी.
आणि मग उजाडला तो ऐतिहासिक दिवस, 14 ऑक्टोबर 1956, नागपूर, दीक्षाभूमी. तिथे तो मोठा सोहळा झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सविता आंबेडकर, ज्यांना आपण माईसाहेब म्हणतो, त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. भदंत चंद्रमणी महास्थवीर यांच्याकडून त्रिशरण आणि पंचशील ग्रहण केलं. हा फक्त त्यांचा वैयक्तिक बदल नव्हता.
नाही, अजिबात नाही. हा एका मोठ्या सामाजिक मुक्तीच्या आंदोलनातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता.
त्रिशरण म्हणजे काय? बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी. म्हणजे मी बुद्धाला, धम्माला आणि संघाला शरण जातो. एक प्रकारे बौद्ध जीवनमार्ग स्वीकारण्याची ती प्रतिज्ञाच होती.
आणि पंचशील, ते काय आहे नेमकं?
पंचशील म्हणजे 5 नैतिक नियम. 1. प्राणीहत्या न करणं. 2. चोरी न करणं. 3. लैंगिक अनाचार न करणं. 4. खोटं न बोलणं. 5. आणि मादक पदार्थांचं सेवन न करणं. ही 5 तत्व म्हणजे एका चांगल्या सजग जीवनाचा पाया आहेत. आणि बाबासाहेबांनी ही फक्त स्वतः नाही स्वीकारली.
तर तिथे जे लाखो लोक आले होते त्यांनाही दिली.
हा आकडा खरंच अविश्वसनीय वाटतो. सुमारे 3,80,000 लोक म्हणतात. एकाच वेळी एकाच ठिकाणी एवढ्या लोकांनी शांततेत एका नव्या विचाराचा स्वीकार करणं हे जगात कधी घडलं नसेल बहुतेक.
अगदी अभूतपूर्व होतं ते. कल्पना करा तिथे काय वातावरण असेल. हजारो वर्षांची बंधनं तुटल्याची भावना आणि एका नव्या भविष्याची आशा. आणि विशेष म्हणजे तो दिवस होता दसऱ्याचा, विजयादशमी.
हो, आणि हा योगायोग नव्हता. बाबासाहेबांनी तो दिवस जाणीवपूर्वक निवडला होता. याला एक प्रतिकात्मक अर्थ आहे. म्हणजे बघा, पारंपरिक दसरा काय असतो? रामाने रावणावर मिळवलेला विजय किंवा देवीने महिषासुरावर, असत्यावर सत्याचा विजय. बाबासाहेबांनी त्याच दिवशी धर्मांतर करून एका वेगळ्या विजयाची नोंद केली. हा विजय होता अन्याय, विषमता आणि खास करून त्या जाती व्यवस्थेवर मिळवलेला विजय, जी माणसाला माणसापासून तोडत होती.
म्हणजे या दिवसाला एक सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व पण प्राप्त झालं.
प्रचंड. धार्मिक तर आहेच, पण सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्याच पातळ्यांवर हा महत्त्वाचा दिवस ठरला.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. पण एक प्रश्न नेहमी येतो आणि आपल्या स्रोतांमध्ये पण याची चर्चा आहेच की हा सोहळा नागपूरमध्येच का? मुंबई किंवा दिल्लीसारखी शहरं नव्हती का? नागपूरच का निवडलं?
बरोबर. हा प्रश्न स्वाभाविक आहे आणि यामागे बाबासाहेबांची दूरदृष्टी होती. काही कारणं आहेत त्याची. पहिलं म्हणजे नागपूर आणि विदर्भाचा प्राचीन बौद्ध इतिहासाशी संबंध. असं म्हणतात की सम्राट अशोकाने जे भिक्खू पाठवले होते धम्मप्रसारासाठी, ते या भागात आले होते आणि इथल्या नाग लोकांनी मोठ्या संख्येने बौद्ध धर्म स्वीकारला होता असंही मानलं जातं.
अच्छा, म्हणजे इतिहासाशी धागा जोडण्याचा प्रयत्न.
हो. दुसरं कारण व्यावहारिक होतं. नागपूर हे भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोकांना, विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दक्षिणेतून लोकांना यायला सोयीचं होतं.
दळणवळणासाठी वगैरे सोपं.
अगदी. त्यांना कल्पना होती की खूप लोक येणार आहेत, त्यांच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आवश्यक होतं. आणि तिसरं म्हणजे नागपुरात आंबेडकरी चळवळीचा एक मजबूत बेस होता.
महार समाजाची मोठी वस्ती होती.
हो, त्यामुळे आयोजन सोपं झालं असेल.
बरोबर. म्हणूनच आज दीक्षाभूमी एक जागतिक तीर्थक्षेत्र बनली आहे. हे त्यांच्या त्यावेळेच्या अचूक नियोजनाचंच फळ आहे.
तरी स्पष्ट आहे की 14 ऑक्टोबर 1956कडे फक्त धर्मांतर म्हणून बघता येणार नाही. याचा अर्थ खूप मोठा आहे. धम्मचक्र प्रवर्तन या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि त्याचं महत्त्व काय, हे जरा आणखी सांगाल?
नक्कीच. धम्मचक्र प्रवर्तन हा शब्दप्रयोग मुळात गौतम बुद्धांनी सारनाथ इथे दिलेल्या पहिल्या उद्देशासाठी वापरतात. धम्मचक्र म्हणजे धम्माचं चाक, सदाचार आणि निसर्गनियम, आणि प्रवर्तन म्हणजे ते फिरवणं, गतिमान करणं. बाबासाहेबांनी नागपुरात जे केलं ते आधुनिक काळातलं सामाजिक संदर्भातलं धम्मचक्र प्रवर्तन होतं. त्यांनी बुद्धाच्या मूळ विचारांना सामाजिक क्रांतीची जोड दिली.
ओके.
याचं महत्त्व काय? पहिलं म्हणजे लाखो लोकांना, जे हजारो वर्ष विषमतेचे बळी ठरले होते, त्यांना एका क्षणात समानता, बंधुता, स्वातंत्र्याचा हक्क मिळाला. निदान एका नव्या विचारधारेच्या चौकटीत तरी. दुसरं म्हणजे समाजात एक नवा नैतिक आदर्श निर्माण झाला. अंधश्रद्धा, कर्मकांड या पलीकडे जाऊन तर्क, करुणा, प्रज्ञा यावर आधारित जीवन जगण्याची प्रेरणा मिळाली.
आणि तिसरं?
तिसरं आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचं, यामुळे दलित आणि शोषित समाजात एक प्रचंड आत्मविश्वास जागा झाला, आत्मसन्मान जागा झाला. आम्ही पण माणूस आहोत, आम्हालाही सन्मानाने जगायचा हक्क आहे, ही भावना बळकट झाली. हा फक्त धर्माचा बदल नव्हता, हा मानसिकतेतला बदल होता, जीवनदृष्टीतला बदल होता. यालाच मुक्ती म्हटलं गेलं. सामाजिक आणि मानसिक गुलामगिरीतून मुक्ती.
म्हणूनच आजही इतकी वर्ष झाली तरी दरवर्षी 14 ऑक्टोबरला आणि दसऱ्याला म्हणजे अशोक विजयादशमी म्हणून लाखो लोक नागपूरला जातात. कुठलंही आमंत्रण नसताना स्वयंस्फूर्तीने. ती फक्त गर्दी नसते, ती एक यात्रा असते. एका नव्या ओळखीचा, आत्मविश्वासाचा उत्सव असतो तो.
अगदी बरोबर. तिथे जाऊन लोक बाबासाहेबांना अभिवादन करतात, त्यांचे विचार आठवतात आणि त्रिशरण पंचशिलाचा संकल्प पुन्हा पक्का करतात. त्यामुळे हा दिवस फक्त सण नाहीये, हा आत्मसन्मानाचा, परिवर्तनाचा आणि नव्या जीवनमूल्यांचा जागर आहे. आणि तुम्ही म्हणालात तसं या मूल्यांची आजच्या काळातली प्रासंगिकता तपासणं हा एक महत्त्वाचा प्रश्न आहेच.
आपण पारंपरिक दसरा आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाची तुलना केली. दोन्हीकडे विजयाचा संदर्भ आहे, पण फरक काय आहे नेमका?
हो, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. दोन्हीकडे विजय आहे, पण स्वरूप वेगळे आहे. पारंपरिक दसरा पौराणिक कथांवर आधारित आहे. राम विरुद्ध रावण, देवी विरुद्ध महिषासूर, चांगल्याचा वाईटावर विजय. त्याचा बाज धार्मिक आहे, श्रद्धा आहे, उत्सव आहे. शस्त्रपूजा, सीमोल्लंघन, सोनं म्हणून पानं देणं, रावण दहन या प्रथा आहेत. याउलट धम्मचक्र प्रवर्तन दिन हा एका ऐतिहासिक, प्रत्यक्ष घडलेल्या सामाजिक घटनेवर आधारित आहे.
इथला विजय कोणत्या राक्षसावर नाही, तर समाजातल्याच अन्याय, विषमता, अज्ञान आणि जातीव्यवस्थेवर मिळवलेला आहे. हा विजय शस्त्रांनी नाही, तर विचारांनी आणि एका नव्या जीवनदृष्टीच्या स्वीकारातून मिळवलेला आहे. ही एका खऱ्या सामाजिक क्रांतीची सुरुवात होती. त्याचे परिणाम आजही दिसतात.
म्हणजे एक पौराणिक विजय आणि एक सामाजिक क्रांतीचा विजय.
अगदी. पारंपरिक दसरा पौराणिक विजय साजरा करतो, तर धम्मचक्र प्रवर्तन दिन मानवी सन्मानाच्या, सामाजिक न्यायाच्या आणि विवेकाचा विजयाचा दिवस आहे.
तर आज आपण पाहिलं की 14 ऑक्टोबर 1956, विजयादशमीचा दिवस, नागपूर, दीक्षाभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्म स्वीकारला, धम्मचक्र प्रवर्तन केलं. हा भारतीय इतिहासातला एक क्रांतिकारी दिवस ठरला.
निश्चितच. हा फक्त एका धार्मिक घटनेपुरता मर्यादित नाही, हे सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक क्रांतीचं प्रतीक आहे, ज्याने लाखो लोकांना आत्मसन्मानाने आणि समानतेने जगण्याची प्रेरणा दिली.
बरोबर.
या घटनेने एक ठोस तात्विक आणि नैतिक आधार दिला. याची स्पंदनं आजही समाजात जाणवतात आणि ती पुढेही दिशा देत राहतील.
अगदी. आणि म्हणूनच आजच्या चर्चेतून एक विचार मनात येतो, ज्यावर विचार करायला हवा. ही जी ऐतिहासिक घटना आहे आणि त्यातून जी मूल्य आपल्याला मिळाली, समानता, बंधुता, प्रज्ञा, करुणा, ही मूल्य आजच्या काळात आपल्या आजच्या सामाजिक राजकीय परिस्थितीत सकारात्मक बदल घडवण्यासाठी किंवा त्या बदलांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन अधिक व्यापक आणि संवेदनशील करण्यासाठी कशी उपयोगी पडू शकतात, याचा विचार व्हायला हवा.